लोक कलाकारांच्या वतीनं शिरोळ हलगी वाजवून गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन हलगी वादन विविध वेशभूषा साकारून लोक कलाकारांनी प्रशासनाची वेदली लक्ष शासनाकडून राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ लोक कलाकार मानधन योजनेचा लाभ घेणाऱ्या कलाकारांना प्रत्येक महिन्याला मानधन मिळावे मानधनाचे प्रलंबित प्रस्ताव त्वरित मंजूर करावेत स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत कलाकारांच्या नोंदी ठेवून त्यांना ओळखपत्र वाटप करण्यात यावं यासह अन्य मागण्यांसाठी शिरोळ तालुका कलाकार संघटना व कलाकार महासंघ यांच्या वतीनं सोमवारी शिरोळ पंचायत समिती कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना हलगी वाजवून निवेदन देण्यात आलं यावेळी हलगी वादनाचा कडकडाट कलाकारांचा उत्स्फूर्त सहभाग आणि कलाकार सुनील धनवडे यांनी कडकलक्ष्मीची पोतराज तर डॉक्टर दगडू माणी यांनी धनगरी वेशभूषा साकारल्याने सर्वांचे लक्ष वेधलं होतं प्रारंभी येथील पंचायत समिती कार्यालयासमोरील महामानवांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कलाकारांनी अभिवादन केले त्यानंतर हलगी वादन करीत पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी मुकेश साजगाने यांना शिष्टमंडळाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं निवेदन स्वीकारून त्यांनी मागण्यांबाबत वरिष्ठ कार्यालयास आपल्या भावना कळवू असं आश्वासन दिलं यावेळी ज्येष्ठ कलाकार लकन कांबळे डॉक्टर दगडू माने राजेंद्र प्रधान सुनील धनवडे विशाल कांबळे टाकवडेकर बळीराम कांबळे चंद्रकांत चौगले जयवंत पवार गजानन आवळे भगवान आवळे मधुकर निकम शिवाजी गंगधर सचिन कमलाकर वसंत चुडमुंगे उत्तम विरनगे मारुती कोळी उदय शिरोळकर आनंदा कुंभार देवगुंडा पाटील किरण खोत शैलेश कांबळे आशुतोष बिरनगे आकाश बिरनगे सतीश शिंगे सतीश हाऊजे पवन शिंगे रेश्मा गायकवाड यांच्यासह तालुक्यातील लोककलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब नदाब दिगंबर सकट सदाशिव आंबी एम एस कांबळे प्रवीण कुमार मानगावे यांनी कलाकारांच्या या मागणीला पाठिंबा जाहीर केला निवेदनात म्हटले आहे की राज्य शासनाने कलाकारांच्या साठी महिना पाच हजार रुपये मानधन देण्याचा घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे ज्येष्ठ कलाकार मानधन रकमेत वाढ झाल्याने कलाकारास समाधान आहे मात्र या कलाकारांना प्रत्येक महिन्याला वेळेत मानधन मिळत नसल्याने त्यांना आर्थिक अडचणीला तोंड द्यावं लागतं वृद्धापकाळ आणि आरोग्याच्या तक्रारीमुळे मानधन रक्कम हाच आधार आहे तांत्रिक अडचणींमुळे केवळ दोन चार महिन्याचे काही कलाकारांना मानधन देण्यात आलं आहे मात्र कोणत्या महिन्यातील किती मानधन याविषयी स्पष्टता मिळत नसल्याने कलाकार संभ्रमात आहेत आणि हलगी कडाडली शिरोळ येथील लोककलाकार डॉक्टर दगडू माणी यांनी पतनाट्य नाट्य अभिनय ते चित्रपट सृष्टीत प्रतिभावंत कलाकार म्हणून ओळख निर्माण केली आहे कलेचे संवर्धन होऊन कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचे मोठे योगदान आहे त्यांनी तालुक्यात लोककलाकारांचे चांगले संघटन केलं असून सोमवारी पंचायत समितीच्या अधिकाऱ्याला निवेदन देण्यापूर्वी डॉक्टर दगडू माने यांनी स्वतः हलगी रणवाद्य वाजवून प्रशासनाला जागे राहण्याची विनंती केली हलगी वा कला आहेत संगीत आहे ते काम सर्व कलाकार करतायत याबद्दल शासनाच्या वतीने आणि एक भारताचा नागरिक म्हणून मी आपला सर्वांचा आभार व्यक्त करतो कारण ज्यावेळेस आमची मुलं मोठी होती त्यावेळेस त्यांना हलकी म्हणजे काय सुतारी म्हणजे काय पेटी म्हणजे काय हे चित्रात दाखवावं लागेल पण ते आज तुमच्यामुळे ते सगळ्या बाबी जिवंत आहेत आणि तुम्ही जी फक्त आपण कला सादर करून आपलं पोट भरत नाही त्यासाठी शासनानं तुमचा एक सन्मान सन्मान करायचा म्हणून शासनानं जो मानधन तुम्हाला मिळतंय ते फक्त वेळेवर मिळावं यासाठी अ ब क असं तीन वर्ग होते मानधन देण्याबाबत पण हे न ठेवता सरसकट सर्व कलाकारांना पाच हजार रुपये देण्याची जी पहिला घोषणा केली आपण केला कलाकारांना मानधन द्यायला सुरू झालं त्यामुळे पहिल्यांदा त्या सरकारचं मी अभिनंदन करतो की मानधन यायला सुरू झाले पण मानधन येतं एक दोन महिन्याचं आलं आहे काही लोकांना अजून खात्यावर जमा पण नाही काही अडचणी असतील तांत्रिक त्या तांत्रिक अडचणीसुद्धा कलाकारांच्या मानण्याच्या दुरुस्त करून सरकारला तातडीनं मानधन द्यायला पाहिजे मानधन देत असताना प्रत्येक महिन्याला बरोबर ज्येष्ठ कलाकार मंडळी मला हिंदुख सांगतात वेद सांगतात कोणी सांगतं की कुटुंबातलं रेशन सप्लाय कोणी सांगताय की आरोग्याचा सा प्रश्न आहे मला औषध पाण्यासाठी हात उच्च मी करतोय त्यांच्या व्यथा ऐकल्यानंतर त्यांचे कालवडलेले चेहरे ऐकल्यानंतर आम्हाला दुःख आहे म्हणून आम्ही एका बाजूला आनंद म्हणून बांधण मिळालं म्हणून सरकारचं अभिनंदन आणि दुसऱ्या बाजूला घराकरांचं दुःख आहे पण सरकारने लगेच तातडीनं मानधन द्यावं यासाठी आम्ही आर्गी वाजून प्रशासनाला निवेदन देतो आहे आमचं आंदोलन करण्याचा हेतू स्वच्छ आहे पारदर्शक आहे किंवा सरकारला ते आम्ही करून त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि शासनाकडून आ, ते मानधन वेळेवर येण्यासाठी आम्ही पाठपुरावाही करू असं मी तुम्हाला पंचायत समिती सुरू करते आश्वासन देतो आणि ज्या तुमच्या मागण्या आहेत ज्या आमच्या पंचायत समिती होऊ शकतात त्याचा <पत्तर्ता> पाठपुरावा करण्याचा प्रयत्न एक प्रश्न आहे ना सर्व कलाकारांची एक मागणी आहे की आपण ओळखपत्र त्यांनी झालं पाहिजे ओळखपत्र जे तुम्ही आता बोलल्यानंतर समजलं की तुम्हाला ओळखपत्र मिळालं पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे आणि गरजेचं पण आहे जसं आपल्याला आधार कार्ड आहे प्रत्येकाला की मी भारताचा नागरिक आहे तसे एक कलाकार म्हणून तुम्हाला तुमची ओळख पाहिजे ते पंचायती समिती स्तरावरून जे तयार करता येईल ते आम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करतो चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा